ताज्या बातम्या आणि जाहिरातींसाठी महाराष्ट्र न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.
देवळाली विधानसभा मतदारसंघातून शामराव प्रज्ञासागर बळवंत भोसले निवडणुकीसाठी इच्छुक आहेत. दिनांक अठरा ऑगस्टला उत्सव मंगल कार्यालय, नाशिक रोड येथे माजी पोलीस महासंचालक संजय पांडे विचार मंचचं उद्घाटन संपन्न झालं. माजी पोलीस महासंचालक संजय पांडे यांच्या हस्ते छत्रपती शिवाजी महाराज, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर बुद्धविहार येथे हार अर्पण करण्यात आला. उत्सव मंगल कार्यालयात झालेल्या कार्यक्रमास प्रमुख अतिथी म्हणून माजी पोलीस महासंचालक संजय पांडे, शामराव बळवंत भोसले मंचचे उपाध्यक्ष भीमराव पवार, सरचिटणीस फ्रान्सिस खंडागळे, खजिनदार प्रवीण धुमाळ आदी मान्यवर उपस्थित होते. यावेळी शामराव भोसले यांच्या वतीनं उपस्थित मान्यवरांचा भव्य सत्कार करण्यात आला. सेवानिवृत्त सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक शामराव प्रज्ञासागर बळवंत भोसले यांना माजी पोलीस महासंचालक संजय पांडे विचार मंचच्या वतीनं देवळाली विधानसभा मतदारसंघातून उमेदवारी देण्यात येणार असल्याची घोषणा यावेळी माजी पोलीस महासंचालक पांडे यांनी केली आहे.
देवलालीवरून शामराव पवार भोसले शामराव भोसले साहेब उभे राहणार आहेत. अ, त्यांना आमचा पाठिंबा आहे. तसेच या ठिकाणी बसलेले अ, मंगेश भोईर हे विरारवरून एकशे पैतीस एकशे बत्तीस विधानसभा क्षेत्रातून उभं राहणार आहे. मी स्वतः आता कोणताही लीडर असला की स्वतः आपण जर नाही लढलं तर ते लिडरशिप कशी, तर मी स्वतः एकशे चौसष्ट वर्सोवा मतदारसंघातून उभा राहणार आहोत मुंबईवरून. आमच्या सोबतचे मिस्टर एक पर परत पवार साहेब आहेत, ते वडालावरून उभे राहणार आहेत. ते असे आमचे चार उमेदवारांची आता जवळजवळ निवड केलेली आहे.
राज्याचे माजी पोलीस महासंचालक संजय पांडे यांनी राजकारणात प्रवेश करून विधानसभा निवडणुका लढविण्याचा निर्धार केलाय. त्या दृष्टीनं रविवारी नाशिक रोड येथे मेळावा पार पडला. या मेळाव्याचं आयोजन सेवानिवृत्त पोलीस शामराव भोसले यांनी केलं. नुकत्याच स्थापन झालेल्या संजय पांडे विचार मंचच्या वतीनं राज्यातील निवडणुका लढविण्याचा निर्धार करण्यात आला. मेळाव्यात शामराव भोसले यांनी देवळाली मतदारसंघाच्या विकासासाठी आपण निवडणूक लढविणार असल्याचं स्पष्ट केलंय.
आणि मला आत्मविश्वास आहे, मी आज देवळाली मतदारसंघामध्ये फार काम केलेलं आहे. कुठल्याही पोलिसांनी नाही केलं, कुठल्याही पोलिसाला काही जमत नाही, पण मी ड्युटी सांभाळून एवढं केलं आणि तुमच्या सर्व पत्रकार बांधवामुळे एक जागतिक वास्तू, एक ऐतिहासिक वास्तू इथं उभी केलेली आहे. बाबासाहेबांचं एक स्मारक बांधलेलं आहे, बाबासाहेबांनी उद्घाटन केलेलं, बाबासाहेबांचं नाव असलेलं भारतातलं वाचनालय सदोतीसचं तुमच्या सर्वांच्या मदतीने उभं केलं. सर्व दानदात्यामुळं, सर्व मीडियामुळं, सर्व पत्रकारितेमुळं मला जर एक संधी मिळाली तिथं नक्कीच सोनं करीन. संधी फक्त द्यावा, त्या संधीचं मी सोनं करीन. याच्यामध्ये जो पॉवर दिसला, कारण मी धार्मिक असल्यामुळे मला काही कळतं, तर त्यामुळं पुऱ्या महाराष्ट्राची जनता, पुऱ्या महाराष्ट्रातलं पोलीस दल साहेबांकडून आशा लावलेलं आहे. आणि एकदम उद्देश प्रामाणिक आहे, जनसेवक करायची. जन संजय पांडे साहेब आमचे जे प्रमुख आहे, संस्थापक आहे, संजय पांडे साहेब आमचे जे संस्थापक आहे, ते आमच्या मातीशी खंबीरपणे उभे आहे आणि ते सर्व महाराष्ट्रातल्या पोलिसांना आमच्यासाठी, माझ्यासाठी तरी ते उभे करणार आहे. आणि त्यामुळे मी नक्कीच तुमची फक्त साथ पाहिजे, मी नक्कीच संधी द्या, संधीचं.
राज्यातील जनतेला न्याय मिळावा, शेतकऱ्यांसह जनतेला कर्ज घेण्याची वेळ येऊ नये यासाठी आपण प्रयत्न करणार असल्याचं माजी पोलीस महासंचालक संजय पांडे यांनी सांगितलंय. यावेळी त्यांनी मुंबईतील वर्सोवा, वडाळा, देवळाली आणि विरार येथून निवडणूक लढविणाऱ्या उमेदवारांच्या नावांची घोषणा केली. प्रास्ताविक आणि आभार शामराव भोसले यांनी तर सूत्रसंचलन शिल्पा फासे यांनी केलं. या मेळाव्यास राजकीय क्षेत्रातील मान्यवर, सेवानिवृत्त पोलीस अधिकारी, नागरिक, महिला कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.